शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत कालच्या तुलनेत थोडीशी घट पाहायला मिळाली. आवकेत घट होऊन बाजारभावात एक रुपयाने वाढ देखील आज झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात एक रुपयाने घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबीची आवक आज घटल्याचे पाहायला मिळाले. मकीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. घेवड्याच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. वांगी, पापडी यांच्या आवकेत देखील वाढ पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी यांची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे रोजचे बाजारभाव समजले जातील, बाजारभाव पाहायला मिळतील. केतकी चवळी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. केतकी चवळी अवकेत मोठी घट पाहायला मिळत आहे. पापडी शंभर ते एकशे पन्नास साठ रुपये दहा किलो पापडी. पावटा दोनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो पावटा. अद्रक तीनशे तीनशे पन्नास चारशे ते चारशे वीस रुपये दहा किलो अद्रक. बाजारभावात वाढ पाहायला मिळते अद्रकच्या, अवकेत घट. गवार आठशे नऊशे ते एक हजार रुपये. गवार आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. राजमा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. राजमा दोनशे ते तीनशे रुपये. बीन्स फरशी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो बीन्स फरशी. जीफोर मिरची चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. बाजारभावात तेजी, अवकेत घट. वाटाणा दोनशे ऐंशी तीनशे ते तीनशे दहा वीस रुपये दहा किलो वाटाणा. ज्वेलरी मिरची चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो ज्वेलरी मिरची. शिमला चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो शिमला मिरची.
घेवडा बाजारभाव डाऊन, शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे रुपये, मागणीत वाढ, बाजारभाव तेजी. केतकी चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. केतकी चवळी तीनशे ते चारशे रुपये, अवकेत मोठी घट. वांगे शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. वांगे शंभर ते एकशे पन्नास. दोडका तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. दोडका आवक कमी, मागणी ही कमीच. मंजेरी वांगे शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. मंजेरी वांगे शंभर ते एकशे पन्नास. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर कोबी आहे. कोबी सत्तर रुपये दहा किलो. कोबी सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली कोबी?
एकशे एक.
एकशे एक. किती डाग आहेत?
अडतीस.
अडतीस डाग आहेत. बॅकी तुम्हाला ही व्हरायटी सांगता येईल का कोबीची?
नाही सांगा.
नाही सांगता यायचं. गाव कोणतं तुमचं?
इंदोर आहे, चांडोली.
इंदोरे, चांडोली. काल होती का?
होती.
काल काय भाव गेली होती?
काल पंच्याऐंशी.
काल पंच्याऐंशी गेली होती, आज एकशे एक रुपये गेली. काल आवक कशी वाटत होती कोबीची?
जास्तीच.
आज आवक कशी आहे?
कमी.
कमी आहे. किती लागवड आहे आपली ही कोबीची?
एक एकर आहे.
एक एकर आहे. चांडोली खुर्द गाव आहे आपलं. ओके, धन्यवाद. कोबी एकशे एक रुपये दहा किलो. मामा आहेत आमचे रामदास श्रीपती इंदोरे, चांडोली खुर्द, प्रगतील शेतकरी आहेत. माऊली नमस्कार.
माऊली नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट.
काय भाव झाले?
एकशे एकसष्ट रुपये.
एकशे एकसष्ट रुपये दहा किलो.
दहा किलो.
मीडियम साईज होती का?
मे मीडियम साईज. <clears throat>
किती गुन्हे आहेत मीडियम साईजचे?
सत्तावीस.
सत्तावीसशे. एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. गोळा होता का मोठा?
हां, गो मोठा वाळा एकशे एक्कावन्न रुपये.
एकशे एक्कावन्न झालाय गोळा. बुगी बदला
भुगा बदला नव्वद रुपये.
नव्वद रुपये. गोळ्याचे किती बॅग आहेत?
होळीच्या चौदा बॅगा.
चौदा बॅग आहे. बुगी बदला किती आहेत?
बुगी बदला बुगी सहा, बदला तीन.
सगळ्या किती बॅग आहे टोटल?
सगळे एक्कावन्न.
एक्कावन्न. बॅची व्हरायटी कुठली आपली?
अक्षय.
अक्षयचे. कोणतं गाव आपलं?
शेलपिंपळगाव, दौंडकरवाडी.
लवकरवाडी. नाव काय?
दत्तात्रय लक्ष्मण दौंडकर.
हे किती किती दिवसात बीट निघाले?
हे साधारणतः सत्तावन्न दिवसात.
सत्तावन्न दिवसात निघाले. आज पहिल्यांदाच आणलंय का?
नाही नाही, प आता पहिले ते तीस तारखेच्या अगोदर होती.
तीस तारखेच्या अगोदर होते. त्यावेळेस काय भाव गेली होती?
त्यावेळेस ब बत्तीस रुपये.
हा, म्हणजे जवळजवळ एक महिन्यापूर्वी होती. आज हे पहिल्यांदाच आणलंय की वक्कल?
हां, ह्या वेळेस आज पहिल्यांदा.
ही किती डब्याची टाकणी आहे? काढणी चालू केली?
हे दोन डबे.
दोन डब्याची आहे. काढून झाले का आहे मागं?
नाही, मागं शिरले का?
मग दोन डब्याला चांगला माल निघत.
सत्तावन्न दिवसात काढायला चालू केले. आज अं, बीटची बाजार कमीत कमी जास्तीत जास्त काय निघाले सांगता येईल का तुम्हाला?
एकशे वीस रुपयापासून ते एकशे पासष्ट रुपयापर्यंत.
एकशे वीस पासून एकशे पासष्ट रुपयापर्यंत. बीटची आवक कशी वाटते तुम्हाला?
आवक जमते म्हणजे.
जेमतेमच आवक वाटते. ओके. बाजारात थोडीशी सुधारणा वाटते का?
हो, सुधारणा वाटते.
वाटते ना. बीट एकशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. सुपर वक्कल आहे, <clears throat> medium size, एकदम बांगडी साईज वक्कल आहे. एकशे सत्तर झाले, चौतीस गोणीचं वक्कल आहे. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे वीस. बीट एकशे पंधरा रुपये दहा किलो, बीट एकशे पंधरा रुपये दहा किलो, एकोणीस गोणीचं वक्कल आहे, एकशे पंधरा. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे वीस. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. बीट एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो, एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो बीट. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे पस्तीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे पस्तीस. बीट शंभर रुपये दहा किलो, बारीक गाठे सुपर गाठे शंभर रुपये दहा किलो. बदला बीट पन्नास रुपये दहा किलो, बदला बीट पन्नास रुपये दहा किलो. बुगी बीट पन्नास रुपये दहा किलो, बुगी बीट पन्नास रुपये दहा किलो. बीट शहाऐंशी रुपये दहा किलो, बीट शहाऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे चाळीस.
एकशे एकावन्न झाले.
बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, बीट एकशे एक्कावन्न. आजचे सुपर फ्लावरचे बाजारभाव पाहिले तर आज मार्केटमध्ये सुपर फ्लावर असेल तर क्वचितच एका एक अर्ध वक्कल शंभर रुपये दहा किलो या दरम्यान निघाल्याचे पाहायला मिळते. क्वचितच वक्कल आहेत शंभर रुपये दहा किलो. तसं सुपर फ्लावर असेल तर ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर सत्तर रुपये दहा किलो. हलका फ्लावर असेल तर पन्नास ते साठ रुपये दहा किलो. या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. आवक आवक मात्र कालच्या तुलनेत आज आवक आवकेत वाढ पाहायला मिळाली. आवक वाढून देखील बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. लहान साईज माल असेल तर चांगल्या भावात विक्री होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो, मोठी साईज आहे, साठ रुपये दहा किलो झाले. फ्लावर एक्कावन्न रुपये दहा किलो, एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, हलकं उक्कल आहे, एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर पासष्ट रुपये दहा किलो, फ्लावर पासष्ट रुपये दहा किलो. हां, फ्लावर सत्तरपर्यंत निघाला आत्तापर्यंत. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो, नव्वद गुणेचं वक्कल आहे, सात रुपये किलो.
फ्लावर एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. लहान साईज गड्डा आहे, शंभर रुपये दहा किलो. फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो. पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो.
वकल कसं काय?
फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर, दहा रुपये किलो. सुपर फ्लावर आहे, डबल व्हरायटी. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. शेतकरी बबलू बांगर. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो.